आज आपण पाहूयात किचनमध्ये तुम्हाला उपयोगी येणाऱ्या काही टिप्स. ह्या टिप्स मी फॉलो करते, त्यामुळे माझा वेळही वाचतो, माझा पैसाही वाचतो आणि माझी मेहनत देखील वाचते. त्यामुळे मला फारच कमी वेळ किचनमध्ये कामासाठी लागतो. तर ह्या टिप्स बऱ्याचशा जणांना माहीत देखील असतील आणि बऱ्याच जणांना माहीत देखील नसतील, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा उपयोगी व्हिडिओ ठरेल. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात सगळेजणी? मजेत ना? I hope तुम्ही सगळ्या मजेत असणार. तर आजचा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, खरंच तुम्हाला हा युजफुल ठरेल. सगळ्यात महत्त्वाची पहिली टिप म्हणजे आपण भाजीला कधी कधी आपल्या तर्री येत नाही, त्याचे बऱ्याच जणांना रिझन माहीत नसतात. तर पहिलं म्हणजे गरम पाणी टाकायचं. याचबरोबर ही टिप बऱ्याच जणांना माहिती आहे, पण त्याचबरोबर काय करायचं, गॅस आपला स्लो ठेवायचा आणि नंतर झाकण ठेवून उकळी काढायची स्लो गॅसवरती. पहा किती छान अशी उकळी याला आलेली आहे. गॅस नेहमी स्लो ठेवायचा भाजी उकळताना आणि नेहमी झाकण ठेवायचं. छान अशी तर्री भाजीला येते. तर ही टिप नक्कीच तुम्ही फॉलो करा आणि केल्यानंतर नक्की कमेंटद्वारे कळवा. तर पहा किती छान अशी भाजी माझी इथे दिसत आहे. आणि आपण टीप नंबर दुसरी पाहूयात काय. आपण काय करतो ना, बऱ्याचदा अशी भाजी हलवतो किंवा जे काही आपण किचनमध्ये करत असतो आणि आपलं काय करतो, चमचा जो असतो आपण गॅस शेगडीवरती ठेवतो. काय होतं, तेलकट गॅस शेगडी होते, आपल्याला त्याला पाणी जास्त लागतं, आपल्याला त्याला साबण जास्त लागतो, त्याला घासायला मेहनत जास्त लागते. पण तुम्हीच हीच जर प्लेट इथे अशी ठेवली तर आपला वेळही वाचतो, आपला म्हणजे जी साबण वगैरे जाणार आहे ती जास्तीची ती देखील वाचते. आणि तिसरी टीप आपण पाहूयात. बघा, जेव्हा पण आपण मार्केटमधून भाज्या आणतो तेव्हा काय होतं ना, आपण अशाच खाली फरशीवरती त्या ठेवतो. तसं न करता एखादा कपडा त्याला घ्या आणि अशा कपड्यावरती त्या भाज्या सगळ्या ठेवा. म्हणजे काय होईल, जे काही कचरा जो काही घाण असेल ते आपल्या ह्या कपड्यावरती पडेल, जेणेकरून आपल्याला झाडू मारायची तिथे गरज पडणार नाही. आणि ते बघा, काही जण काय होतं ना, आपले हे जे ट्रॉली असतात कांद्या बटाट्याची वगैरे, त्याला काही जण हेच नाही करत, त्याला पेपर वगैरे नाही ठेवत, मग तो कचरा खाली पडतो, मग बटाटे वगैरे लवकर सडायला लागतात, लवकर खराब व्हायला लागतात. तर काय करायचं, त्यासाठी असा पेपर त्यामध्ये ठेवायचा, जास्त वेळ बटाटे टिकतात आणि कचरा देखील त्याचा खाली पडत नाही. तर टीप नंबर पाचवी आपण पाहूयात. बघा, माझ्याकडे जेव्हा पण मी कांदे आणते तेव्हा काय करते ना, असं बाटलीमध्ये हा कचरा जमा करून ठेवते. माझ्या झाडांना जे खत आहे ते मी याच्यापासूनच देते, वेगळं खत विकतचं असं मी आणत नाही इथे. याच्यामुळे माझा पैसा देखील वाचतो इथे. तर बघा, ज्या काही भाज्या असतील, कांद्याचे साल वगैरे असतील ते मी अशी बाटलीमध्ये भरून ठेवत असते आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवत असते. 3-4 दिवस ठेवते आणि नंतर मग ते छान पाणी असं त्या जे काही विटॅमिन वगैरे जे काही असेल ते याच्या आपल्या पाण्यामध्ये उतरतात आणि ते नंतर आपण मग आपल्या झाडांना देऊ शकतो. अशाच पद्धतीचं पाणी मी याच्यामध्ये थोडंसं दुसरं पाणी मिक्स करते अजून आणि ते पाणी मी माझ्या झाडांना देते. खत वेगळं काही असं आणत नाही. त्यानंतर तेलाचे पॅकेट जेव्हा आपण फोडतो तेव्हा काय होतं ना, असेच आपण कधी कधी टाकून देतो. तसं न करता आपण काय करायचं, त्याला कट करायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे करू शकता, जो काही आपण पिठाला तेल वगैरे लावतो, ते असं वेगळं न लावता याच्यामधलं तेल हे बघा, बरंचसं तेल हे निघलं आहे. हे आपण याच्यामध्ये पिठाचा उंडा घालून त्याला असं छान मळून घेऊ शकतो. म्हणजे आपलं जे आपण एक्स्ट्रा तेल कॅन्डीतलं घेणार होतो ते आपल्याला इथे लागणार नाही, ते देखील आपलं इथे वाचेल. बरेच जण हा टीप म्हणजे वापरत असतील आणि बरेच जण वापरत देखील नसतील. तर बघा छान असं पीठ इथे छान तेलाने मळलं जातं व्यवस्थित आणि आपलं तेलही वाया जात नाही. टीप नंबर 7वी. तो किंवा काहीही आपण किचनमध्ये काम करतो तेव्हा नेहमी असा पेपर घ्यायचा. म्हणजे काय होतं, जो काही कचरा वगैरे असेल तो आपला काही खाली सांडत नाही. जेव्हा पण मी चपात्या बनवते तेव्हा असा पेपर मी जरूर खाली घेते, म्हणजे पीठ माझं खाली सांडत नाही. त्यानंतरचा पुसायचा जो वेळ लागतो किचन ओट्याला, त्यानंतर तो वेळ मला काही इथे लागत नाही. किचन ओटा पुसायची गरज पडत नाही. लागलं तर फक्त एक साधा कपडा आपल्याला तिथं फिरवावा लागतो. बघा सगळं पीठ इथे खाली पडलेलं आहे. टीप नंबर 8वी. बघा आपण गोकुळचं दूध आणतो, त्याच्यामध्ये फुल क्रीमवालं दूध हे असतं. तर काय होतं, फ्रीजमध्ये आपण ठेवतो ना, म्हणून ते सगळं असं गारटलं जातं आणि ती जी क्रीम असते लागलेली, त्याला जी साय असते ती त्या पिशवीला चिटकून बसते. तेव्हा काय करायचं, थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि त्या कोमट पाण्यामध्ये आपल्या दूध बॅग ह्या अशा ठेवायच्या, जेणेकरून ते साय सगळी आपली दुधामध्ये मिसळून जाईल. आपण नंतर दूध हे करतो ना, टाकतो त्याच्यामध्ये सगळी साय त्यासोबतच येईल, पिशवीला चिटकून राहणार नाही. त्यामुळे नेहमी दूध बॅग आणताल तेव्हा तुम्ही फुल क्रीमवाले, तर ही टीप नक्कीच जरूर फॉलो करा. तर इथे पाहत असाल रिझल्ट तुम्ही, अजिबात साय त्याला राहिलेली नाही आहे. आता नंबर 9वी. तर पहा, जे काही नळ तुमच्याकडे बोरवेलचं पाणी वगैरे असेल तर नळ असे खराब होतातच. तर मग काय करायचं, आपण एक लिंबू, जसं आपण लिंबू वगैरे वापरतो लिंबू सरबतला किंवा कशालाही जेवणात वगैरे, तर ते जे साल असतं ते फेकून न देता आपण काय करायचं, इथे त्याने नळ घासायचे. अगदी नळ व्यवस्थित चकाचक निघतात आणि मेहनत देखील आपल्याला कमी लागते इथे आणि आपला वेळ देखील वाचतो. 2 ते 3 मिनटं जरी केलं, 2 ते 3 मिनटं पण खूप झाले. एखादा मिनिटभर तरी तुम्ही पटपट त्याला घासाल तर एकदम अगदी स्वच्छ निघतात. इथे रिझल्ट तर तुम्हाला दिसत असेल. ही टीप नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज प्लीज मला कमेंटद्वारे कळवा आणि नवीन असाल चॅनलवरती अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला काहीतरी युजफुल वाटलं असेल, काहीतरी शिकायला मिळालं असेल यामधून, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरत जाऊ नका. तर पहा नळ इथे किती छान असे निघालेले आहेत. आता टीप नंबर आपण 8वी पाहूयात. आपण बेसिंग तर घासतोच, पण काय होतं ना, साईडचे काने कोपरे राहून जातात. त्यासाठी तुम्ही असा ब्रश नक्कीच यूज करा, म्हणजे काने कोपरे देखील तिथे तेलकट म्हणजे असं असतं ना, थोडं चिकटपणा जो असतो तो तिथे राहणार नाही. तो ब्रशने नक्कीच आपले काने कोपरे हे घासा. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन टिप्ससाठी, हॅकसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय.